आपण नांदेडमध्ये राहतो आणि नांदेडचा बालेकिल्ला हा अशोकराव चव्हाणांच्या हाती आज नाही तर मागल्या 40 ते 50 वर्षापासून त्यांच्या हाती राहिलेला आहे. मित्रांनो, अशोकरावजी चव्हाण जरी कोणत्याही पक्षामध्ये आधी राहिलेले असेल तर त्यांचा एकच हेतू होता, ते जरी महाराष्ट्राचे नेते असतील, महाराष्ट्रामध्ये त्यांनी विकास केला असेल, पण त्यांच्यामध्ये सर्वात जास्त त्यांच्याकडे लक्ष असतील तो तो नांदेडमध्ये होता. मित्रांनो, आपण बघलो की आता तेव्हा जेव्हा ते मंत्रीमधून सार्वजनिक बांधकाम मंत्री आता ते होते मागे, तेव्हा त्यावेळेस सुद्धा त्यांनी भरघोस निधी आपल्या नांदेड शहरामध्ये दिला. नांदेड ते चारी कोपऱ्यामध्ये आपण बघतो, नांदेडचे पूर्ण मोठे मोठे बायपास असतो किंवा नांदेड लातूरचा रस्ता असो, नांदेड वसरणीचा रस्ता असो किंवा आपला कौठा नाका ते रवीनगरचा रस्ता असो, एवढी मोठी ट्रॅफिक या पूर्ण भागामध्ये होती. परंतु अशोकराव साहेबांची दूरदृष्टी, हे विकास पुरुष म्हणून आपण अशोकराव साहेबाला आपण बघत असतो. आज त्याच विकास पुरुषाला आपल्याला त्यांनाच समोर ठेवून आज अशोकराव चव्हाण साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला नांदेडमध्ये आपण तर या वसरणी भागात राहतो, कौठा भाग, सिडको भाग आणि असरधन भाग एवढा मोठा प्रभाग 19 आपला आहे आणि जवळपास 30,000 लोकसंख्या या मतदारसंघामध्ये आहे. मित्रांनो, आपल्याला फक्त भाषण ऐकून होणार नाही. येणाऱ्या 15 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून 6 वाजता उठून आंघोळ करून देवाची पूजा करून आपण आणि आपली परिवाराला सोबत घेऊन आपल्या पहिल्या लाईनीमध्ये आपल्याला जाऊन भारतीय जनता पार्टीच्या चारी फुल्याला बटन दाबून आपल्याला चारी उमेदवारांना निवडून आणायचे आहे. 15 तारखेला मतदान आहे आणि चारी उमेदवाराला 16 तारखेला गुलाल लागणार आहे. गुलाल तर लागणारच आहे, भारतीय जनता पार्टीचा महापौर होणारच आहे, परंतु आपलं मत कोणाकडे जाते हे आपल्याला बघायचं आहे. आपलं मत वाया न घालता, कोणालाही आमिष बळी न पडता मित्रांनो, विरोधी पक्ष संपलेला आहे. आपल्याला माहित आहे, या भागात सुद्धा आपल्याला दिवा लावून बॅटरी लावून जरी आपण फिरलो तर आपल्याला इतर पक्षामध्ये कार्यकर्ते भेटणार नाही. मारुती धुमाळ सारखा कार्यकर्ता शिवसेनेमध्ये मागच्या 25 वर्षापासून असर्जन भागामध्ये एकनिष्ठ म्हणून मारुती धुमाळ शिवसेनेमध्ये हेमंत पाटील सोबत खांद्याला खांदा लागून त्यांना पक्षाचा हात बळकट तिथं केले. बूथवरचा कार्यकर्ता त्यांनी नेहमी शिवसेनेला मतदान करून त्या भागात करून घेतले, परंतु हेमंत पाटलाने काय केलं तर मारुती धुमाळ या कार्यकर्त्याला बाजूला टाकून नवीन नवीन कार्यकर्त्याला तिथं जे पक्षाच्या विरोधात काम केले त्यांना आणून त्यांना संधी दिली. मित्रांनो, माझं म्हणायचं एकच तात्पर्य आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर अजितजी गोपछडे सारखा एक सामान्य कार्यकर्ता पक्षाने त्यांचं कार्य बघून त्याला खासदार केले आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अमर भवानी सरचिटणीस केले आणि अनेक कार्यकर्त्यांना मोठं केलंय. तर मी आपल्याला म्हणू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीचा महापौर बसणार आहे. आपण सर्वांनी कमळाला मतदान करून आपल्या आणि आपल्या या भागाला विकासाला, जे आता जो विकास झाला आहे त्याच्यापेक्षा आपण देवेंद्र भाऊंची सभा पाहिली असेल, 5 तारखेला देवेंद्र भाऊंनी काय म्हणले, 15 तारखेला तुम्ही मला मतदान द्या, 16.